निष्क्रिय लोकप्रतिनिधीनी आतापर्यंत निष्क्रियता दाखवली त्यामुळे संपूर्ण पाणी वापरले गेलेले नाही पूर्व पश्चिम अनाठाई वाद पालकमंत्र्यांनी समन्वयाने मिटवावा प्रभाकर देशमुख आम्हाला आमच्या हक्काचे पाणी मिळालेच पाहिजे जेहे कटापूरच्या पाण्याबाबत सातारा जिल्ह्यात पूर्व आणि पश्चिम असा जो वाद निर्माण झालाय तो पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी समन्वयाने मिटवावा खर तर या पाण्याबाबतीत कोणताही वाद निर्माण करण्याची आवश्यकता नाही आम्हाला आमच्या हक्काचे हे कटापूर टेंभू व तारळीचे पाणी मिळालंच पाहिजे अशी स्पष्ट मागणी राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांनी केली आहे प्रभाकर देशमुख म्हणाले की सर्वांना माहीत आहे सातारा जिल्ह्यात दुष्काळाची सर्वात भीषण परिस्थिती मानखटाव तालुक्यात आहे त्यामुळे आम्ही आमच्या हक्काचं पाणी मागतोय जे इतके दिवस तुम्ही वापरले आम्हाला दोन हजार नऊ पूर्वी बारा पूर्णांक बासष्ट टीएमसी पाणी आरक्षित झालंय त्यापैकी गेल्या पंधरा वर्षात केवळ चार टी एम सी पाणी आमच्या निष्क्रिय लोकप्रतिनिधींमुळे प्रत्यक्ष वापरलं जात आहे म्हणजेच फक्त तीस टक्के आम्ही वापरत आहोत आमचं उर्वरित पाणी आम्हाला आज जे विरोध करतायत त्यांनी आजपर्यंत वापरलेलं आहे ही वस्तुस्थिती आहे त्यामुळे दुष्काळी परिस्थितीशी अडवणुकीची भूमिका घेणं योग्य नाही आम्ही ती सहन करणार नाही पालकमंत्र्यांनी यात पुढाकार करून समन्वय करावा पूर्व विरुद्ध पश्चिम असा अनाठाई वाद मिटवावा प्रभाकर देशमुख पुढे म्हणाले पश्चिम आणि पूर्व भाग यामध्ये पाण्याच्या मागणीवरून अनाठाही वाद निर्माण झालेला आहे तर हा वाद निर्माण होण्याची आवश्यकता नाही पालकमंत्र्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन हा अनाठाही निर्माण झालेला वाद मिटवा अशी आमची मागणी आहे खर तर जयकटापूर त्याचबरोबर उरमोडी तारे आणि टेंबूचं पाणी जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे मान खटामध्ये सर्वात जास्त दुष्काळी भीषण परिस्थिती आहे ते जिल्ह्यातील सर्वांना माहिती आहे मोठ्या प्रमाणात लोक स्थलांतर करतायत टँकर संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त टँकर मान आणि मध्ये आहे ही वस्तुती असताना दुष्काळी दाहता असताना आणि लोकांचे अडचणीत असताना अशा प्रकारे पश्चिम भागातल्या काही लोकांनी मान आणि कटावला पाणी सोडण्यासाठी विरोध करणं हे योग्य नाही कारण आतापर्यंत जे आमच्यासाठी पाणी आरक्षित झालंय उर्मोडीसाठी जे काटापूरसाठी ते एकोणीसशे सत्त्याण्णव ला आरक्षित झालेलं आहे त्यानंतर दोन हजार नऊ सालाच्या अखेरपर्यंत बारा पॉईंट ब्याऐंशी टी पाणी आमच्याकडे आरक्षित झालंय दुर्दैवानं आतापर्यंत आमच्याकडे फक्त चार टी एमशी पाणी वापरलं जात जा आहे म्हणजे आठ साडेआठ ती ऐंशी पाणी आतापर्यंत पश्चिम भागातल्या लोकांनी वापरलेलं आहे आधी आमच्याकडे कमी पाणी वापरायचं प्रमुख कारण इथले निष्क्रिय लोकप्रतिनिधींनी आतापर्यंत निष्क्रियता दाखवली त्यामुळे संपूर्ण पाणी वापरलं गेलेलं नाही खडापूरला सांगोल्याला आटपाडीला जे काही पाणी आरक्षित झालंय ते त्यांनी शंभर टक्के वापरलेलं आहे मग माग आणि घटावला का वापरला जाऊ शकत नाही मांग आणि घटावला साडेबारा टी एमशी दोन दोन हजार नऊ मध्ये जे आरक्षित केलं त्यातलं केवळ चार टी एमशी पाणी वापरलं जाते आणि म्हणून पश्चिम भागाने पहिल्यांदा इतके वर्ष वीस वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी जे आमचं उर्वरित हक्काचं पाणी होतं ते तुम्ही वापरलेलं आहे त्याचा हिशोब द्या आणि दुष्काळी परिस्थिती असताना अशा प्रकारे लोकांना वेठीच धरू नये अशी माझी शासनाला विनंती आहे या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य शंभूराज देसाई साहेबांना माझी विनंती आहे की आता आपण तातडीला लक्ष घालावं आणि हा अनाठाई निर्माण केलेला वाद भेटवा अन्यथा आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळण्यासाठी आम्ही संघर्षाची टोकाची भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही कारण ते आमच्या हक्काचं आहे आम्ही अडचणीत आहे अशा परिस्थितीमध्ये जिल्ह्यातल्या लोकांनी आम्हाला योग्य भूमिका घेऊन आम्हाला जे हक्काचं मिळायचं आहे ते दिलं पाहिजे तर इतके वर्ष आमचं न वापरलेलं पाणी तुम्ही प्रत्यक्ष वापरलेलं आहे आणि त्यामुळं अना अना हा अनाटाई वाद निर्माण करू नये आणि हा अनाटायी वाद पालकमंत्र्यांनी मिटवा अशा प्रकारची आमची मागणी आहे आपला आवाज न्यूज नेटवर्क एकनाथ वाघमोडे दहिवडी